बुलढाण्यात नवरात्रीनिमित्त पार पडला विधवा पुनर्विवाह सोहळा एकशे पंधरा जोडप्यांचा लावला पुनर्विवाह सध्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्सवात साजरा केला जात आहे पण आज बुलढाण्यातील मानस फाउंडेशनच्या वतीने आयोजित नवरात्र उत्सवानिमित्त एक आगळा वेगळा विवाह सोहळा पार पडला मानस फाउंडेशन आणि शिवशाही परिवाराच्या वतीने आज पाचव्यांदा विधवा महिलांचा पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा पार पडला ज्यामध्ये पाच जोडपी विवाहबद्ध झाली विधवा घटस्फोटीत आणि एकल महिलांना समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी दत्तात्रय लहाने यांनी मानस फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यभरात एक चळवळ उभी केली आहे त्यामध्ये प्रामुख्याने विधवा पुनर्विवाह त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि सोबतच विविध शासकीय योजनाचा लाभ मिळवून देण्यासाठी मानस फाउंडेशन कडून पुढाकार घेतला जात आहे आजपर्यंत पाच वेळा हे पुनर्विवाह सोहळे आयोजित करण्यात आले त्यामध्ये एकशे पंधरा जोडपे विवाहबद्ध झाली आहेत आणि आज त्यांचे सुखाचे संसार सुरळीतपणे सुरू आहेत आज पार पडलेल्या या आगळ्या वेगळ्या पुनर्विवाह सोहळ्यासाठी पिंपरी चिंचवड येथील पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्यासह शेकडो एकल महिला व पुरुष उपस्थित होते पहिल्या लग्नाप्रमाणेच वाजत गाजत या जोडप्यांची मिरवणूक काढण्यात आली आणि सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले मानस फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली ही चळवळ आता व्यापक होताना दिसत आहे खरं खर तर ज्या समाजामध्ये आपला जन्म होतो आपण लहानाचे मोठे होतो वाढतो त्या समाजाप्रती आपली काहीतरी देणं लागतं आणि तीच भावना मनामध्ये ठेवून आ, या ठिकाणी मानस फाऊंडेशन असेल किंवा शिवसाई संघटना असेल यांच्या वतीने आज या ठिकाणी पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा आयोजित केलेला होता तर मी एकाच वाक्यामध्ये त्याचं वर्णन करणार आहे जे का रंजले गांजले त्याचे जो वापुले तो ती साधू ओळखावा देव तीर्थची जाणावा एवढं मोठं कार्य या संस्थांनी केलेलं आहे आणि खर तर एक जो समाजातला उपेक्षित दुर्लक्षित घटक असतो खरं तर याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं असतं त्या घटकाकडे या संघटनेने सामाजिक उपक्रम म्हणून लक्ष दिलेलं आहे त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा आणि नवीन या या ठिकाणी ठिकाणी त्यांनाही आम्ही मनापासून अखंड कार्य या सगळ्यांची आपण घडत राहू परमेश्वर त्यांना अशीच त्या ठिकाणी साथ देत राहो ही सदिच्छा धन्यवाद मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतला आहे खरंच या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही आणि ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन आहे जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा असंच ज्या या महिला ज्या आहेत ज्यांना खरंच गरजू महिला आहेत त्यांच्या त्यांचं काम जे करत कर, फाउंडेशनचं हे असंच सुरू राहो त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि समाजातल्या सगळ्या महिलांना ज्या एकट्या असतील किंवा एकट्या नसल्या तरी स्त्री आणि पुरुष म्हणून आपण समाजाचे जे घटक आहोत त्याला योग्य सन्मान त्याचा आदर झाला पाहिजे आणि त्याचा कर्तृत्वाचा गौरव सुद्धा झाला पाहिजे आणि तो आपल्याला समाजाचा घटक म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊनच या समाजाला वृद्धिंगन करण्यासाठी आपण करायला पाहिजे या सोहळ्यामध्ये सगळं संमिश्र भावना आल्यात आणि या नव सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि याच्यासाठी ज्यांनी कोणीही प्रयत्न केलेले आहेत त्यांना देखील खूप खूप भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आपण सुद्धा सगळ्यांनी याला प्रतिसाद दिला तसंच प्रोत्साहन दिलं आणि आपण सगळे आला त्याला कव्हर केलं तर हीच एक सामाजिक जाण म्हणून आपण सगळेजण हा जो उपक्रम आहे हा सगळ्यांनी आपापल्या परीने खारीचा वाटा उचलून पुढे चालवूया धन्यवाद आम्ही यावर्षी विधवा घटस्फुटी देतो या महिलांना एक आत्मबळ यावं यासाठी दुर्गा देवीची स्थापना केली आणि त्याचे सर्व जे विधी आहेत ते एकल महिलांच्या हस्ते ते करून घेतल्या आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एकल महिला मेळावा आणि सामूहिक पुनर्विवाह सोहळा घेतला हा आमचा पाचवा सामूहिक पुनर्विवाह सोहळा आहे या सोहळ्यामध्ये आज पाच लग्न लागलेत कि जे औपेक्षित घटक होते हैं। एक वर्गाची मुलगी जी आत्महत्या करायला निघाली होती तिचा आज संसार उभा राहिला एक रेल्वे स्टेशन वर काम करणारी रेल्वे स्टेशनवर कचरा गोळा करणारी होती तिचा संसार उभा राहिला आणि तिच्या तिच्या मुलांना हे मिळालं तिच्या मुलांना बाप मिळाला याचं सगळ्यात खूप मोठं समाधान मला वाटतं आतापर्यंत आमच्या या सगळ्या प्रयत्नांना आजच्या पा, आजचे पाच बघून एकशे पंधरा पुनर्विवास उभे हो झालेत आणि सगळे आनंदाने नाचतायत माझं नाव हो, हरिहो नारायण धुवनधार आणि माझा दुसरं लग्न करायचा विषय म्हणजे माझी जी पत्नी होती ते आजारी असल्यामुळे कर्करोग होता आणि आम्ही पैसे लावूनसुद्धा हाती आले नाही नंतर माझी पत्नी दोन वर्षांनी मैत झाली आणि माझे दोन मुलं होते एक मोठा मुलगा आणि एक मुलगी त्याचा एक वर्ष जवळपास मी सांभाळ केला आणि ते समजलो की बाईची खरी किंमत काय असते त्या जीवनामध्ये सर्व कारणं आंघोळ करणं मुलाचं भाकरभाजी करणं सर्वकरण हे मला पण मा नातेवाईक आहे माझे मावसा होते आणि योगायोग मागच्या वर्षी साहेबाकडे तुम्हाला बाळासाठा दिला होताच साहेबाकडे बाहेर दिल्यानंतर प्रज्ञा मॅडमने मला सहकार्य केलं आणि नंतर त्याच्या स्टॉपची होमगार्ड म्हणून रमा खंडाणी हे त्याने संबंध पाहिला आणि त्या बाईला एक मुलगी आहे आणि नंतर मावसा आम्ही असे माणसं त्याच्या घरी गेलो आणि माझी जी मुलगी आहे आता माझी मुलगी पूजा या पूजाने मी सांगितलं होतं आईला की खरोखर आई तुम्ही मी निर्विसनी असल्यामुळे मी सांगितलं होतं मी कोणतं व्यसन नाही दारू पिणं नाही की कोणतं काही नाही तुम्ही स्वीकारलं हा तर या मुलगी मी स्वीकारलं जर शिक्षणाचा खर्च मीच करेल आणि लग्न पण मीच करेल हेच सांग मुलीसाठी आणि माझ्या पत्नीच्या रूपात मला रमा भेटली याचं फार मला सांग स्वागत आहे